Hey guys, welcome to my new blog. तर तुम्ही म्हणा आता गाडीवरून कसा काय ब्लॉग चालू केला आहे. मोहन, या ब्लॉगमध्ये असली मजा येणार आहे ना, फक्त त्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा, म्हणजे काय बघत राहा, मग समजायला दिवसभरात काय होते. विषय हार्ड होणार आहे. तुम्हाला सांगतो आता कुठे निघालो. पहिला ओझ्याला तरी घेऊया. ओझ्या पण थांबला लय उशीर वाट बघत. नुसतं बघायचं मजा ट्रिप. ओझा एक दोन आणि आणि कुठले आपण आता कुठे जायचं?
आपण आता निघालो ठोसेघरला.
हा.
जेवायला.
जेवायला.
कळलं काय? असं भारी क्वालिटी लोकेशन आहे ना, तुम्ही बघायला.
काय रे फाटलं ते? हे.
सुट्टी पाहिजे.
ठोसेघरच्या पुढानी काय जाळकेवाडीच्या अलीकडे.
एक धरा.
हे. तो काय तरी हेमलेट घातली, हेमलेट. अरे हेमलेट. बिबट्या आणि गौरी. झाले लाकडं पेटून झाले. डॉली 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 डॉलीच्या
परत जर पाणी टाक.
सिद्धू, जाऊ का आम्ही?
चला जाऊयात, भेटू लवकर.
आम्ही व्हिडिओ काढू. सो काय, आम्ही सगळं झालं, जेवलो पिलो, तर आता घरला निघालो त्याचे सोडून. हा. तर आपण मांजर घेतले. मांजर, मांजर, सर, मांजर. हे आहे मांजर. ए आप्पा, दाखव की तुझी माझी. घरी गेले दाखवतो मांजर. ए आप्पाचं मांजर कसं आहे, कसं आहे? You, you.